दिवाळीपूर्वी लाखो पेन्शनधारकांसाठी मोठी आनंदवार्ता समोर आली आहे. सरकारने किमान pension वाढवण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला असून पेन्शनर्ससाठी ही खऱ्या अर्थाने दिवाळीची भेट ठरणार आहे. सध्या लागू असलेली किमान pension नऊ हजार रुपये आहे. मात्र सरकारच्या नव्या निर्णयानुसार ही रक्कम थेट वाढवून अकरा हजार पाचशे रुपये प्रति महिना करण्यात येणार आहे. या वाढीचा थेट फायदा देशातील लाखो केंद्रीय तसेच राज्य सरकारी पेन्शनधारकांना मिळणार असून महागाईच्या वाढत्या ओझ्यात दिलासा मिळणार आहे. पेन्शनर्स संघटनांनी गेल्या काही महिन्यांपासून सातत्याने किमान pension बारा हजार रुपये करण्याची मागणी केली होती. या मागणीवर सरकारने सकारात्मक प्रतिसाद देत दिवाळीपूर्वीच निर्णय घेण्याचे संकेत दिले होते आणि अखेर त्यावर शिक्कामोर्तब झाले आहे. या निर्णयामुळे केवळ निवृत्त कर्मचारीच नव्हे तर कुटुंब पेन्शनधारकांनाही फायदा होणार आहे. वृद्धापकाळात आर्थिक अडचणींना सामोरे जाणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांसाठी हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. वित्त मंत्रालयाच्या निवेदनानुसार नवीन वाढीव pension एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून लागू होणार असून नोव्हेंबर महिन्यातील पेन्शनमध्ये ही वाढ दिसून येईल. म्हणजेच दिवाळीच्या आधीच पेन्शनर्सच्या खात्यात वाढीव रक्कम जमा होणार आहे. सर्व पेन्शनधारकांच्या खात्यात ही रक्कम थेट बँक हस्तांतरण म्हणजे डीबीटी पद्धतीने जमा केली जाणार असल्याने कोणत्याही अतिरिक्त अर्जाची गरज राहणार नाही. सरकारने किमान pension वाढीबरोबरच महागाई भत्ता एकतीस टक्क्यांवरून चौतीस टक्क्यांपर्यंत वाढवण्याचा निर्णयही घेतला आहे. तसेच उत्सव भत्ता म्हणून दिवाळीपूर्वी पाच हजार रुपयांपर्यंतचा बोनस देण्याचीही शक्यता आहे. या निर्णयामुळे पेन्शनधारकांना दरमहा सुमारे दोन हजार पाचशे रुपयांपर्यंत अतिरिक्त रक्कम मिळेल. pension वाढीच्या या निर्णयानंतर निवृत्त कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. पेन्शनर्स संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी या निर्णयाचे स्वागत करताना सरकारचे आभार मानले आहेत. त्यांचे म्हणणे आहे की किमान pension वाढीमुळे महागाईचा बोजा हलका होईल आणि घर खर्चासाठी मोठी मदत मिळेल. अर्थतज्ज्ञांच्या मते या निर्णयामुळे पेन्शनर्सची खरेदी शक्ती वाढेल आणि ग्रामीण तसेच शहरी अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. मात्र सरकारवर यामुळे सुमारे चार हजार पाचशे कोटी रुपयांचा अतिरिक्त आर्थिक भार येणार असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले आहे. तरी देखील सामाजिक सुरक्षेला प्राधान्य देत हा निर्णय घेतल्याबद्दल तज्ज्ञांनी सरकारचे कौतुक केले आहे. सरकार पुढील आठवड्यात या संदर्भात अधिकृत जी आर म्हणजे गव्हर्नमेंट रेझोल्युशन काढणार आहे. त्यानंतर राज्य सरकारांकडूनही तत्सम निर्णय घेतले जाण्याची शक्यता आहे. सरकारने सर्व पेन्शनधारकांना आपले बँक खाते व केवायसी तपशील अद्ययावत ठेवण्याचे आवाहन केले आहे, जेणेकरून रक्कम जमा करण्यात अडचण येणार नाही. दिवाळीच्या तोंडावर पेन्शनर्ससाठी ही गोड बातमी आली असून यामुळे लाखो कुटुंबांचा सण अधिक उजळून निघणार आहे. महागाईच्या काळात वाढलेली ही pension पेन्शनधारकांसाठी मोठा दिलासा ठरणार असून सणासुदीच्या काळात घरगुती आनंद वाढवणार आहे.